जय जिजाऊ, जय शिवराय. मी umeahshivgan Marathi Samrajya या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. दिव्यांगांचा उल्लेख सन्मानानेच करावा असे 2024 लोकसभा निवडणुकीपूर्वी राजकीय पक्षांसाठी निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचना जारी करण्यात आल्या आहेत. भाषणातून, सोशल मीडिया पोस्टमधून, प्रचारपत्रिकेमधून सक्त मनाई करण्यात आली आहे. निवडणूक प्रचारात शारीरिक कमतरता असलेल्या व्यक्तीसाठी म्हणजेच दिव्यांगांसाठी निवडणूक प्रचारातून लुळा, वेडा, आंधळा, मुका, एकाक्ष, फुटका, बहिरा, लंगडा असे शब्द वापरू नयेत. अशा मार्ग निवडणूक प्रचारात शारीरिक कमतरता असलेल्या व्यक्तीसाठी म्हणजे दिव्यांगांसाठी निवडणूक प्रचारातून असले शब्द वापरणे हा दिव्यांगांचा अपमान आहे असेही आयोगाने स्पष्ट केले आहे. 2024 मध्ये होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीपूर्वी निवडणूक आयोगाने राजकीय पक्षांसाठी मार्गदर्शक तत्त्वे जारी केले असून दिव्यांगाबाबतच्या मार्गदर्शक सूचनांचे उल्लंघन केल्यास अपंग व्यक्तींचे अधिकार अधिनियम 2016च्या कलम 12 अंतर्गत 5 वर्षांपर्यंत कारावासाची त्यांना शिक्षा होऊ शकते, निर्देश देण्यात आले आहेत. प्रचारादरम्यान होणाऱ्या नेत्यांच्या भाषणासह समाजमाध्यमातील पोस्ट, जाहिराती तसेच प्रचारपत्रिकातील मजकुरातूनही तारतम्य पाळावे असे त्यांना सांगण्यात आले आहे. सर्व राजकीय पक्षांना आपापल्या संकेतस्थळावरून आम्ही दिव्यांगांना अन्य लोकांप्रमाणे आदराने वागवतो असे जाहीर करावे लागणार आहे. कार्यकर्त्यांकरवी दिव्यांगांशी संपर्क साधायचा तर संबंधित कार्यकर्त्यांना आधी या मार्गदर्शक सूचनांबाबत अवगत करावे लागणार आहे. राजकीय पक्षांनी दिव्यांगांच्या तक्रारीसाठी पक्षांतर्गत विभाग स्थापन करावा. दिव्यांगांना राजकीय पक्षांनी सदस्यत्व द्यावे, निवडणुकीतील त्यांचा सहभाग वाढेल असे पाहावे, अशा सूचना यावेळी देण्यात आल्या.